नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी डाळ पालक बनवते आहे. मी ते एक जोडी पालक घेतला, स्वच्छ धुवून घेतलाय साफ करून, आणि मस्त गावठी असा कोवळा पालक आहे. आपल्याला पालक चिरून घ्यायचा आहे. मी हा पालक चिरून घेते आणि तोपर्यंत मी काय काय साहित्य घेतलंय ते दाखवते. ते बघा, मी एक कांदा चिरून घेतलाय हा, ह्या दोन हिरव्या मिरच्या घेतल्या अशामध्ये कापून घेतल्या. ही तुरीची डाळ घेतली आहे, हे वाटाणा घेतला आहे. वाटाणा घालायचा असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. मुगाची डाळ घेतली आहे थोडी, हे उडदाची डाळ आहे सालीवाली, हे मसूर डाळ घेतली आहे आणि एक टोमॅटो चिरून घेतला आहे, मोठा टोमॅटो आहे त्याच्यामुळे मी एक घेतला, छोटा असेल तर दोन घ्या. आणि मी इथे ह्या डाळी घालते, जर तुम्हाला इथे नसेल कुठची डाळ वापरायची, नाही काही घेतलं तरीही चालेल. मी इथे एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये सर्व डाळी घालून घेते. एक पालकची जुडी आहे त्याच्यामुळे थोड्या थोड्या डाळी घेतल्या आहेत मी. तूर डाळ घातली, मूग डाळ घातली, आता ही मसूर डाळ घालून घेते. ही उडदाची डाळ आहे सालवाली आणि वाटाणा आहे. आधी या डाळी धुवून घेते आणि वाटाणा पण मी त्याच्यामध्येच घालून घेणार आहे आणि पालक चिरून घेते. पालक चिरून घेतलाय, आता आपण फोडणीला घालून घेऊया. इथे गॅसवर कुकर ठेवलाय, त्यामध्ये एक पळीभर तेल घालून घेते. इथे आता तेल चांगलं गरम झालंय, त्यामध्ये हा चिरून घेतलेला कांदा आणि मिरची घालून घेते. कांदा चांगला लाल करून घ्यायचा आहे. इथे आता कांदा हलकासा लाल झालाय, टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो पण शिजवून घ्यायचा आहे चांगला. टोमॅटो शिजायसाठी थोडंसं मी मीठ घालून घेते, पाव चमचा एवढं. आपल्याला नंतर घालायचंच आहे मीठ. आता हे टोमॅटो शिजवून घेते. इथे आता कांदा आणि टोमॅटो शिजला गेलाय. आता मसाले घालून घेऊ, आपले नेहमीचे मसाले. थोडीशी हळद, मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, धना पावडर एक चमचा. मसाले मिक्स करून घ्यायचे कांदा टोमॅटो सोबत. आता पालक घालून घेते मी. इथे पालक घातला आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस थोडा फास्ट ठेवायचा आहे. आता एक ते दोन मिनिट आपल्याला फक्त दोन मिनिटं हा पालक मिक्स करून घ्यायचा आहे. पालकचा एक वास असतो उग्र, म्हणजे पा असं तेलामध्ये परतून घेतलं ना की छान वाटतं पालक खायला. इथे मी पालक घातलं आणि दोन मिनिटं असं परतून घेतलं आहे. आता ज्या डाळी धुवून घेतलेल्या त्या घालून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी पाणी गरम करत ठेवलं आहे. आपल्याला गरम पाणीचाच वापर करायचा आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी घालून घेते मी.
मी इथे दीड ते दोन ग्लास गरम पाणी घालून घेतलं आहे. परत आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेते. जसं पालक असेल तसं मीठ घालून घ्या. मसाला घालून घेते मी. अर्धा चमचा एवढा गरम मसाला घातलाय. मिक्स करून घ्यायचं. अजून थोडंसं पाणी घालते मी, घट्ट वाटतंय. आता मी कुकर बंद कर झाकण लावते आणि चार शिट्या करून घेते. ते कुकरला चार शिट्या करून घेतले आणि कुकर थोडा थंड झालाय. मी आता हे खोलून घेते, मिक्स करून घेते. इथे डाळ पालक शिजली गेली आहे. थोडंसं घोटून घ्यायचं चमच्याने तसं. मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते. मी ते डाळ पालक एका कढईमध्ये काढून घेतलाय आणि गॅस मी चालू केलाय. आता आपण फोडणी देऊया वरून एक. फोडणीसाठी मी इथे तेल कडकडीत असं गरम करून घेतलंय. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेतलंय. चार ते पाच पाकळ्या लसूणच्या असे मी किसून घेतलंय किसणीवर आणि थोडं आलं घेतलंय किसून. तुम्ही कुटून घेतलं तरीही चालेल. ह्या दोन हिरव्या मिर ह्या लाल मिरच्या घेतल्या आहेत दोन, त्याही घालून घेतले. थोडासा हिंग घालते मी. इथे मिक्स करून घेतलं. थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घालून घेते रंग यायसाठी आणि मिक्स करून घ्यायचे. आता ही फोडणी आपल्याला वरून घालून घ्यायची. छान असा रंगही येतो आणि खायला पण छान वाटते अशी. परत एकदा मिक्स करून घेते आणि इथे आपली डाळ पालक तयार झाली आहे. पंचरत्न डाळ पालक. आता इथे ते गॅस बंद करते मी. थोडीशी कसुरी मेथी घेतली आहे, ती हातावर अशी चोळून घालते आणि थोडा वेळ झाकून ठेवून देते मी. इथे आपली मस्त अशी पंचरत्न डाळ पालक तयार झाली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने खायला खूप छान वाटते. ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.